नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भाकरी खायचा म्हटलं की सर्वांना खूप कंटाळा येतो. तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार असा नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत किंवा तुम्ही हे मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, अर्धा चमचा मी ते चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची टाकून घेतली तरी चालते किंवा लाल तिखट टाकून घेतलं तरी चालते, पण चिली फ्लेक्स टाकल्यामुळे ते दिसायला खूप छान दिसतं. एक चमचा लसूण अद्रक पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून याचं एक बॅटर बनवून घेणार आहोत. गुठळ्या न होऊ देता आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. ना बॅटर आपल्याला जास्त घट्ट पाहिजे ना जास्त पातळ, आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. शक्यतोवर डोशाचा तवाच वापरा, त्यामुळे त्याला ते चिटकणार नाही. तवा गरम झाल्यानंतर यावर आपण हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. पळीच्या साहाय्याने किंवा फुलपात्राच्या साहाय्याने हे बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकून घेतल्यावर अगदी एक मिनटं थांबायचं. त्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर आपण याला मीडियम गॅसवर छान भाजून घेणार आहोत. खाल्ल्या साईडने भाजल्यानंतर आपण याला पलटून घेऊया आणि आलटून पलटून आपण दोन्ही साईडने छान असं आपलं हे जाळीदार धिरडं म्हणू शकता किंवा नाश्त्याचा पदार्थ आपण बनवून घेतलेला आहे. याला आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरे पण धिरडे बनवून घेणार आहोत, पण त्या अगोदर मी इथे बॅटरमध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि ते व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे. हळद टाकून धिरडे बनवले तरी ते खूप छान होतात आणि दिसायला खूप छान दिसतात, त्यामुळे मी ते हळद टाकून घेतलेली आहे. आणि तशाच पद्धतीने आपल्याला हे धिरडे बनवून घ्यायचे. तुम्हाला कोणत्या पद्धतीने आवडतील त्या पद्धतीने तुम्ही धिरडे बनवून घेऊ शकता. मी ते बॅटर टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि खाल्ल्या साईडने छान भाजल्यानंतर आपण याला पलटून घेऊया. अगदी सहज पलटतात, कुठे चिरत नाहीत किंवा तुटत नाहीत, अगदी सहज पलटले जातात आणि छानसुद्धा होतात. दोन्ही साईडने मी याला छान भाजून घेतलेले आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे धिरडे बनवून घेतलेले आहेत. अगदी मऊ आणि लुसलुशीत होतात, दिवसभर हे मऊ राहतात. तुम्ही याला नुसते असेच खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण खूप छान लागते किंवा तुम्हाला कोणती चटणी आवडत असेल तर तुम्ही त्या चटणीसोबतसुद्धा हे धिरडे खाऊ शकता. मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.